डिजिटल तंत्रज्ञानाच्या वापरामुळे या शाळेतला विद्यार्थीसुद्धा आज तंत्रस्नेही विद्यार्थी बनला आहे. या शाळेमध्ये वार्षिक नियोजन तंत्रस्नेही घटकाचे केले जाते आणि यामध्ये दर आठवड्यातील एक दिवस मराठी डिक्शनरी वापरणे, पासपोर्ट साईजचे फोटो तयार करणे, PDF तयार करणे, व्हॉट्सअप स्टिकर तयार करणे, QR code तयार करणे हे घटक शिकवले जातात. तर चला तर मग काही तंत्रस्नेही घटक विद्यार्थ्यांकडूनच समजून घेऊया. एक, फोटोचे आकर्षक कोलाज तयार करणे.
नमस्कार, माझे नाव श्रेयस दत्तात्रय खताळ. आज मी तुम्हाला सांगणार आहे फोटोचा कोलाज कसा करायचा. तर प्लेस्टोरवर जायचे, प्लेस्टोरवरून कोलाज मेकर हे ॲप डाउनलोड करायचे व त्याच्यावर क्लिक करायचे. इथे कोलाज हा शब्द कुठे आहे ते पाहायचा व त्याच्यावर क्लिक करायचे. इथे आपल्याला फोटोची निवड करायची. मी फोटोची निवड केली व इथं आपल्याला लोएट येतो, याची निवड करायची. मार्जिन वाढवायचं व कमी करायचे आहे व बॉर्डर ह्याच्यात आपल्याला कलर बदलता येतो. मला हा कलर पसंत आहे म्हणून मी हा घेतला. आता आपण फ्रेम घ्यायची. फ्रेम आपल्याला कोणती पाहिजे ते ह्याच्यात दिसत आहे. मला ही फ्रेम आवडली, मी ही घेतली व आता सेव्ह करायचे. इथं व्हॉट्सअपवर जायला ही दिले आहे. व्हॉट्सअपवर जायचे, आपल्याला कोणाला पाठवायचे आहे ते ह्याच्यात पाहायचे. पाठवाय इथं क्लिक करायचे व पाठव.